नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण प्रत्येकजण आयुष्यामध्ये काही ना काही इच्छा किंवा गरज घेऊन स्वामींच्या चरणी जातो. कोणी म्हणतो मला नोकरी मिळू दे, कोणी म्हणतो माझा आजार दूर होऊ दे, तर कोणी म्हणतो की माझे नशीब उघडू दे. आपण सगळे स्वामींकडे काही ना काही मागत असतो, पण खरे सांगायचे तर स्वामींकडे फक्त भौतिक सुखे मागू नयेत, त्याऐवजी अशा काही गोष्टी मागाव्यात ज्या आपल्या आयुष्याला कायमची दिशा देतील, मन शांत करतील आणि आपली प्रगती करवतील. कधी स्वामींकडे मागण्याआधी विचार केला आहे का की आपण स्वामींकडे खरंच काय मागत आहोत आणि ते मागणे योग्य आहे का? अनेकदा आपण भौतिक गोष्टीच मागतो ज्या क्षणभर आनंद देतात पण आयुष्यभराचे सुख देत नाहीत. स्वामी आपल्याला फक्त तात्पुरती सोय करून देत नाहीत, तर कायमची शांती आणि योग्य दिशा देतात. मग खरी प्रार्थना कशी असावी आणि स्वामींकडे नेमके काय मागावे जे आपल्या आयुष्याला अर्थपूर्ण बनवेल? स्वामींकडे चुकीचे मागितले तर हाती निराशा येते आणि योग्य मागितले तर आयुष्यच बदलून जाते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींकडे काय मागावे. या आधीच्या एका व्हिडिओमध्ये स्वामींकडे काय मागू नये याची माहिती घेतलेली होती. तो व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला पाहायला मिळेल. नकळत आपल्याकडून स्वामींकडे काही चुकीच्या गोष्टी मागितल्या जातात ज्यामुळे नंतर पश्चाताप करण्याची वेळ येते. त्यामुळे स्वामींकडे कोणत्या गोष्टी मागू नयेत हेही जाणून घेणे तितकेच महत्त्वाचे आहे. म्हणूनच स्वामींकडे काय मागू नये हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता जाणून घेऊया की स्वामींकडे काय मागावे. चांगले आरोग्य. सर्वप्रथम स्वामींकडे शारीरिक आणि मानसिक आरोग्य मागावे. पैसा असेल, घर असेल, पण आरोग्य नसेल तर काहीच उपयोग नाही. स्वामींच्या कृपेने शरीर निरोगी राहिले तर भक्तिभावाने सेवा करता येते, कुटुंबाची जबाबदारी निभवता येते. मानसिक आरोग्यही तितकेच महत्त्वाचे असते, कारण मन स्वस्थ असेल तर चिंता, ताण आणि भीतीही दूर होते. म्हणूनच स्वामींकडे प्रार्थना करावी की स्वामी मला निरोगी शरीर आणि शांत मन द्यावे. शरीर आणि मन निरोगी असेल तरच बाकीचे सर्व काही साध्य करता येते. मनशांती आणि समाधान. स्वामींकडे मागावे तर मनशांती आणि समाधान. खरी श्रीमंती ही पैशात नसते तर शांत मनात असते. ज्याच्या मनात शांती आहे तो कुठल्याही परिस्थितीमध्ये सुखी राहू शकतो. आयुष्यातले खरे सुख म्हणजे मनशांती. माझ्याकडे पैसा आहे पण झोप नाही, घर आहे पण मनामध्ये अस्वस्थता आहे, अशी अवस्था असेल तर आयुष्य निरर्थक वाटते. पण स्वामींची कृपा असेल तर चिंता कमी होते, मन स्थिर राहते आणि जीवनामध्ये संतुलन येते. म्हणूनच स्वामींकडे नेहमी मनशांती मागावी, कारण ही शांती आपल्या आयुष्याला अर्थपूर्ण बनवते. स्वामींकडे नेहमी समाधान मागावे. माझ्या वाट्याला जे येईल त्यात मला समाधान मिळू दे अशी स्वामींकडे प्रार्थना करावी. समाधान हीच खरी संपत्ती आहे. त्यामुळे जो समाधानी आहे त्याचे आयुष्य नेहमी सुखी राहते. म्हणूनच स्वामींकडे शांती आणि समाधान मागावे.
धैर्य. स्वामींकडे संकटांना सामोरे जाण्याचे धैर्य मागावे, कारण आयुष्यामध्ये संकटे, अडचणी आणि चढउतार हे येणारच, पण ज्याच्याकडे धैर्य आहे तो कधीही खचून जात नाही. स्वामींच्या कृपेने मनात आत्मविश्वास निर्माण होतो की स्वामी माझ्यासोबत आहेत, मग कसली भीती. हे धैर्य मिळाले की आपण कितीही मोठ्या वादळामध्ये उभे राहू शकतो. संकटे नाहीशी होत नाहीत, पण त्यांना सामोरे जाण्याची ताकद मिळते. म्हणूनच स्वामींकडे प्रार्थना करावी की स्वामी मला संकटांपासून पळून जाण्याची नाही, तर त्यांना धैर्याने सामोरे जाण्याची शक्ती द्यावी. खरे यश तेव्हाच मिळते जेव्हा आपले मन धैर्यवान असते. म्हणूनच स्वामींकडे प्रार्थना करावी की स्वामी मला कधीही खचू देऊ नका, मला धैर्य द्या. सद्बुद्धी. बुद्धी योग्य मार्गावर असेल तर जीवन सुंदर होते आणि चुकीच्या मार्गावर गेली तर सर्व काही हातातून निसटते. सद्बुद्धीमुळे माणूस लोभ, रागापासून, अहंकारापासून दूर राहतो. स्वामींच्या कृपेने मनामध्ये योग्य अयोग्य ओळखण्याची ताकद निर्माण होते. धन, यश आणि कीर्ती मिळाली आणि जर सद्बुद्धी नसेल तर त्याचा उपयोग होत नाही. सद्बुद्धीशिवाय कोणतेही ज्ञान, पैसा किंवा शक्तीही धोकादायक ठरते. म्हणूनच स्वामींकडे नेहमी प्रार्थना करावी की मला चांगल्या मार्गावर ठेवावे, वाईट गोष्टींपासून दूर ठेवावे आणि योग्य निर्णय घेण्याची बुद्धी द्यावी. आपले आयुष्य चांगले किंवा वाईट ठरणे हे आपल्या विचारांवर अवलंबून असते. म्हणूनच स्वामींकडे नेहमी सद्बुद्धी मागावी. स्वामींकडून सद्बुद्धीचा आशीर्वाद मिळाला की आपले जीवन कायम उज्ज्वल होते. स्वामींकडे सेवाभाव मागावा. सेवा हीच खरी भक्ती आहे. स्वामी नेहमी सेवेला महत्त्व देतात. स्वामींच्या आशीर्वादाने आपल्यामध्ये सेवाभाव निर्माण झाला तर आयुष्य खरेच धन्य होईल. स्वामींची सेवा म्हणजे नामस्मरण, ग्रंथवाचन किंवा त्यांची पूजा करणे, अभिषेक, नैवेद्य सेवा, मंदिरात सेवा करणे अशा अनेक प्रकारच्या सेवा करता येतात. पण खरी सेवा इथेच थांबत नाही, तर ज्याला मदतीची गरज आहे त्याला मदत करणे ही सुद्धा स्वामींची सेवा आहे. एखाद्या गरजूला अन्न देणे, दुःखात असलेल्याला आधार देणे, आजारी व्यक्तींची काळजी घेणे, एखाद्याची सेवा करणे, समाजासाठी काही चांगले करणे हे सुद्धा सगळे स्वामींच्याच चरणी पोहोचते. सेवाभाव माणसाला नम्र करतो, अहंकार दूर करतो आणि मनाला खरे समाधान देतो. म्हणूनच स्वामींकडे नेहमी सेवाभावी वृत्ती मागावी. सेवाभावाने जगलेले आयुष्य म्हणजे स्वामींची खरी कृपा असते. स्वामींकडे कुटुंबात ऐक्य मागावे. जिथे प्रेम, शांती आणि एकता असते तिथेच खरे सुख नांदते. मोठे घर, पैसा, वैभव असूनही जर घरात भांडणे आणि गैरसमज असतील तर जीवन निरर्थक वाटते. स्वामींच्या कृपेने कुटुंबामध्ये गोडवा आणि समजूतदारपणा टिकून राहतो. संकटे वाटून घेतली जातात आणि आनंद दुप्पट होतो. स्वामींनाही भक्तांमध्ये ऐक्य आणि प्रेम आवडते. म्हणूनच स्वामींकडे प्रार्थना करावी की स्वामी माझ्या कुटुंबामध्ये नेहमी ऐक्य राहो आणि घरामध्ये आनंद नांदो. हा आशीर्वाद मिळाला की घर खरंच मंदिरासारखे पवित्र होते.
या काही महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत ज्या स्वामींकडे मागाव्यात. स्वामींकडे मागावे तर नेहमी जीवनाला खरे बळ देणाऱ्या गोष्टी मागाव्यात, कारण भौतिक सुखे ही क्षणिक असतात, पण खरी गरज असते त्या गोष्टींची ज्या आपल्याला शांत, स्थिर आणि मजबूत ठेवतात. ज्या गोष्टींमुळे मन समाधानी राहते, संकटांना सामोरे जाण्याची ताकद मिळते, कुटुंबामध्ये प्रेम वाढते आणि विचार योग्य दिशेने जातात, त्या गोष्टी मागणे महत्त्वाचे आहे. स्वामींकडे अशी प्रार्थना केली तर बाकीचे सर्व काही योग्य वेळेला आपोआप मिळते. म्हणूनच आपण स्वामींकडे नेहमी जीवन घडवणाऱ्या आणि आपल्याला उन्नती करून देणाऱ्याच गोष्टी मागाव्यात. स्वामींकडे प्रार्थना करणे म्हणजे फक्त इच्छा मागणे नाही, तर आपल्याला योग्य मार्ग दाखवणेही आहे. आपण जेव्हा स्वामींकडे काही मागतो तेव्हा खरे तर आपण आपल्या आयुष्याला एक दिशा देत असतो. म्हणूनच प्रार्थना करताना आपले योग्य ते मागणे महत्त्वाचे आहे. अनेक वेळा आपण म्हणतो की मला हे मिळू दे, हे होऊ दे, पण खरी प्रार्थना अशी असावी की स्वामी जे काही माझ्या भल्यासाठी असेल तेच मला मिळावे. कारण काही वेळा आपल्याला जी गोष्ट हवी असते ती आपल्या भल्याची नसते आणि जी गोष्ट आपल्याला नकोशी वाटते तीच आपल्याला पुढे नेणारी असते. स्वामी आपल्याला नेहमी तेच देतात जे आपल्या भविष्यासाठी उत्तम असते. म्हणूनच स्वामींकडे मागताना प्रार्थना करावी की माझ्यासाठी जे खरंच योग्य आहे तेच द्यावे आणि जे चुकीचे असेल त्यापासून माझे मन दूर करावे. अशी प्रार्थना केली की आपल्या जीवनाचे ओझे हलके होते, मन शांत राहते आणि स्वामी योग्य तेच करतील अशी आतून खात्री मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की स्वामींकडे प्रार्थना करताना काय मागावे. तर कसं वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.